नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भात. राज्यात 4 जुलैपर्यंत या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून महत्त्वाचा इशारा. हवामान विभागाकडून सावधानतेचा इशारा देण्यात आला असून जोरदार पाऊस तर या जिल्ह्यांना IMDचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. सविस्तर उत्तर जाणून घेण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रासह देशातील सुरुवातीला पाऊस बरसला असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने दिला आहे. याच महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांना हाय अलर्ट दिला गेला आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार 2 जुलैपासून ते 4 जुलैपर्यंत 4 दिवस राज्यभरात विविध ठिकाणी पावसाचे येलो अलर्ट देण्यात आले असून कोकण किनारपट्टीसह मुंबई, ठाणे तसेच उत्तर महाराष्ट्र व विदर्भात पावसाचे तीव्र अलर्ट देण्यात आले आहेत. मराठवाड्यातही जोरदार पावसाची शक्यता असून मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. तसेच IMDच्या काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीवर पावसाचा येलो अलर्ट असून रायगड, ठाण्यात देखील अलर्ट देण्यात आले आहेत. पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या 8 परिसरातही जोरदार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपुरातही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रासह देशात सुरुवातीला पाऊस जोरदार बरसण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने दिला आहे. यात महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांना हा अलर्ट देण्यात आला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आपले व्हिडिओ लवकरात लवकर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.